नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण भारतीय संविधानाची लेक्चर सिरीज पाहतोय आणि याच्यातलं हे परिशिष्टाचं लेक्चर आहे, शेड्यूलचं. ओके, तर त्याच्याबद्दल आज आपण डिस्कशन करणार आहोत. याच्या अगोदरची जी 4-5 लेक्चर झालेले आहेत, निर्मितीचे टप्पे असतील, महत्त्वाच्या समित्या असतील, भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीचे स्रोत असतील, 22 भाग असतील आणि हे परिशिष्टाचं लेक्चर आहे. कलमांचं लेक्चर आहे, तर ते थोडंसं मला वेगळ्या पद्धतीने घ्यायचं आहे. तर ते कसं घ्यायचं आपण ते त्याच्याबद्दल मी तुम्हाला नंतर अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देतोच किंवा इंस्टाग्रामवरती त्या तुम्हाला मी अपडेट करतच राहीन. आता ही जी 12 परिशिष्ट आहेत, म्हणजे ते सुरुवातीला किती होती, ती 4 वाढली, ती कधी वाढली, मग ह्या परिशिष्टाचा पहिल्यांदा उल्लेख कुठं करण्यात आला, तर या 4-5 महत्त्वाच्या गोष्टी आणि जिथं एक्झामला प्रश्न आलेले आहेत तर ते प्रश्न आलेले परिशिष्ट मी हायलाईट केलेले आहेत. त्याच्यामुळं हे जे पर्टिक्युलर लेक्चर आहे तर ते प्री ओरिएंटेड आहे आणि ते महत्त्वपूर्ण आहे. आलं लक्षात? ह्याचा फक्त सोर्स काय आहे तर तो मी तुम्हाला ॲक्च्युअल सांगणार आहे. त्याच्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, बऱ्याच जणांनी याच्या PDFची मागणी केली, तर याची PDF तुम्हाला VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. तिथे PDF search करायची कशी, #PDF. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन #PDF असं सर्च केलं तर तुम्हाला तिथे सगळ्या PDF मिळतील. त्याच्यात हे टायटल दिलेलं आहे तिथं भारतीय संविधान, तर ती PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याची प्रिंट काढा. आणि काय केलं आहे मी, ज्यावेळेस PDF तयार करताना बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला असा रिकामा स्पेस दिसेल या बाजूला किंवा या बाजूला किंवा इथं, तर तो स्पेस तुम्हाला तुमच्या ओन नोट्स तिथे लिहिण्यासाठी तो स्पेस दिलेला आहे. तुम्ही म्हणाल की असंच इथं काहीतरी लिहायचं राहिले, असं झालं नाही. तो स्पेस तुम्हाला तिथं मुद्दाम ठेवलेला आहे, तुम्ही तिथं नोट्स वगैरे तुमच्या लिहू शकता. ओके, हे एक छोटंसं लेक्चर होऊ शकतं कारण आपल्याला 12 परिशिष्ट डिस्कस करायचे आहेत, परंतु त्याच्यामध्ये त्या परिशिष्टाशी संबंधित असणारी कलमं, त्याच्यातल्या तरतुदी अगदी व्यवस्थितपणे, म्हणजे परीक्षेला जे प्रश्न आलेले आहेत PYQ त्याचा आधार घेऊन मी ते डिझाईन केलेलं आहे. त्याच्यामुळे हे लेक्चरसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर चला मग वन बाय वन आपण सुरुवात करूया. ओके, त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगतो की ही जी परिशिष्ट आहेत तर या परिशिष्टाचा सर्वात पहिल्यांदा उल्लेख जो आहे तर तो 1935च्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्टमध्ये या परिशिष्टांचा उल्लेख आपल्याला पहिल्यांदा आढळतो. परंतु या कायद्यामध्ये 1935च्या कायद्यामध्ये 10 परिशिष्ट होती. ओके, म्हणजे जे म्हटलं जातं ना की 75% भाग 1935च्या कायद्याचा कॉपी आहे भारताची राज्यघटना, ॲब्सोल्युटली करेक्ट, ते काय चूक नाही आहे त्याच्यात, बरोबर. आणि त्या कायद्यामध्ये किती कलमं होती, सॉरी किती परिशिष्ट होती, 10. याच्या पुढची तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, 1935चा कायदा जो आहे तर तो आजपर्यंतचा म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यापर्यंत जे कायदे केले इंग्रजांनी तर त्याच्यातला हा सगळ्यात मोठा कायदा होता. आला लक्षात? 10 परिशिष्ट 350 प्लस कलम त्याच्यामध्ये होती. आणि हा कायदा 2 देशांसाठी करण्यात आलेला होता, पहिला भारत आणि दुसरा तत्कालीन बर्मा आणि आत्ताचा म्यानमार. त्याच्यामुळे हा कायदा मोठा होता. आणि या 1935च्या कायद्यामध्ये आपल्याला परिशिष्टांचा पहिल्यांदा उल्लेख आढळतो. त्याच्यामध्ये एकूण 10 परिशिष्ट होती. 1949ला जेव्हा संविधान स्वीकारलं आपण, किती, 26 नोव्हेंबर 1949ला, तर त्यावेळेला भारताच्या राज्यघटनेत 8 परिशिष्ट होती. किती? 8, टोटल 8 शेड्यूल होते त्यावेळेस. आणि सध्या भारताच्या राज्यघटनेमध्ये एकूण तुम्हाला 12 परिशिष्ट, 12 शेड्यूल किंवा 12 त्याला आपण अनुसूच्यासुद्धा म्हणतो, अनुसूची असल्याचं दिसेल. तर ती वन बाय वन अनुसूची, त्याच्यातल्या तरतुदी आणि संबंधित कलम याच्याबद्दल माहिती देणारं हे एक लेक्चर आहे. न विसरता व्यवस्थितपणे शेवटपर्यंत पहा. तर वन बाय वन आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे की पहिल्यांदा 8 होती आणि नंतर 4 ॲड झाली. आता सध्या भारताच्या राज्यघटनेमध्ये 12 परिशिष्ट अनुसूच्या, याचा अर्थ एकच, हे लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही त्याच्यात कन्फ्यूज व्हाल की अनुसूची काय, परिशिष्ट काय. ओके, मी परिशिष्ट असा शब्द इथे घेतलेला आहे. पहिलं परिशिष्ट काय सांगते? राज्य आणि केंद्रशासित प्रदेश. त्याच्यामध्ये काय आहे? भारतीय संघराज्यातील घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची नावं आणि त्यांचा भौगोलिक विस्तार. ह्याच्याशी संबंधित कलम कोणते कोणते आहेत? कलम 1 आणि कलम 4. परिशिष्ट 1शी संबंधित कलम कोणतं? कलम 1 आणि 4. याच्यानंतर परिशिष्ट 2, वेतन आणि भत्ते. आता वेतन आणि भत्ते कोणाकोणाचे? भारताचे राष्ट्रपती, राज्याचे राज्यपाल, लोकसभा आणि विधानसभेचे सभापती व उपसभापती, राज्यसभा आणि विधान परिषदांचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचं मानधन, भत्ता, विशेषाधिकार आणि इतर बाबी याच्या संबंधीच्या तरतुदी ज्या आहेत तर त्या परिशिष्ट 2मध्ये तुम्हाला दिसून येतात. आता परिशिष्ट 2 संबंधीची जी कलमं आहेत तर ती कोणती कोणती आहेत? कलम 59, 65, 75, 97, 125, 148, 158, 164, 186 आणि 221. आता ही जी कलमं आहेत तर याचं एक्सप्लेनेशन मी आपला जो कलमांचं जे लेक्चर असेल तर त्या कलमांच्या लेक्चरमध्ये याचं मी एक्सप्लेनेशन देतो. आत्ता जर काही एक्सप्लेनेशन देत बसलो तर हा परिशिष्टाचा व्हिडिओ होऊन सोडून कलमांचाच व्हिडिओ होईल. कलमांचं लेक्चर त्याच्यामध्ये मी व्यवस्थितपणे एक्सप्लेन करून सांगणार आहे. परिशिष्ट 3 जे आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला शपथांचे नमुने, ओथ, त्याचे नमुने तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतात. शपथ आणि प्रतिज्ञांचे नमुने कलम 3मध्ये, सॉरी परिशिष्ट 3मध्ये. याच्यामध्ये काय काय तरतुदी आहेत? केंद्रातील आणि राज्यातील मंत्री, संसद आणि राज्य विधिमंडळाचे सदस्य, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीश, भारताचा नियंत्रक आणि महालेखापरीक्षक म्हणजेच कॅग आणि संसद आणि विधिमंडळाच्या निवडणुकीसाठी उभा राहिलेल्या उमेदवारांची घ्यावयाची शपथ आणि सत्यविधान किंवा प्रतिज्ञा याचे नमुने जे आहेत, शपथ आणि प्रतिज्ञांचे नमुने, ते तुम्हाला परिशिष्ट 3मध्ये पाहायला मिळतील. बघा, निवडून यायच्या अगोदर सुद्धा ज्यावेळेस तुम्ही जो फॉर्म भरता निवडणुकीचा तर त्यावेळेस तुम्हाला शपथ आणि सत्यविधान किंवा प्रतिज्ञा करावी लागते आणि निवडून आल्यानंतर सुद्धा तुम्हाला शपथ आणि सत्यविधान करावं लागतं. परिशिष्ट 3शी संबंधित असणारी कलमं कोणते कोणते आहेत? कलम 75, 84, 99, 124, 146, 173, 188 आणि 219 ही जी कलमं आहेत तर ती परिशिष्ट 3शी संबंधित असणारी कलमं आहेत. याच्यानंतर परिशिष्ट 4, परिशिष्ट 4 काय सांगते? राज्यसभेतील जागा.
आलं. याच्यात तरतूद काय आहे? राज्यसभेसाठी प्रत्येक राज्याला आणि केंद्रशासित प्रदेशाला वाटप केलेल्या जागा, म्हणजे कोणत्या राज्याला राज्यसभेत किती जागा आहेत याच्याबद्दलच्या तरतुदी परिशिष्ट 4मध्ये आहेत. आणि याच्याशी संबंधित कलम कोणते कोणते आहेत? कलम 4 आणि कलम 80, हे लक्षात ठेवा. हे कलम फक्त लक्षात ठेवा, याचं मी तुम्हाला नंतर कलमांच्या लेक्चरमध्ये याचं व्यवस्थितपणे सगळं एक्सप्लेनेशन देणारच आहे, अगदी आर्टिकल नंबर आणि त्याचं एक्सप्लेनेशन हे याचं नेक्स्ट लेक्चर आपलं त्याच्यावरतीच असेल. परिशिष्ट 5 अनुसूचित क्षेत्राचं प्रशासन. ओके, त्याच्यामध्ये अनुसूचित क्षेत्र आणि अनुसूचित जमातींचं प्रशासन आणि त्याचं नियंत्रण, याच्यामध्ये संबंधित कलम कोणता आहे? एकच कलम आहे, कलम 244, परिशिष्ट 5शी संबंधित. याच्यानंतर परिशिष्ट 6, आता हे ईशान्य भारतातील राज्य. ओके, याच्यामध्ये 4 महत्त्वाचे राज्य आहेत, कोणते कोणती? आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम ही 4 महत्त्वाचे राज्य आहेत. या राज्यांमधील आदिवासी क्षेत्राचं प्रशासन करायचं आहे, याची तरतूद परिशिष्ट 6मध्ये करण्यात आलेली आहे. आणि याच्याशी संबंधित कलम किती आहेत परिशिष्ट 6शी? 2 कलम आहेत, कलम 244 आणि कलम 275. ओके, भाग 600 परिशिष्ट 6शी संबंधित. परिशिष्ट 7 याच्यामध्ये सूच्या आहेत किंवा केंद्र आणि राज्यामध्ये अधिकारांचं वाटप करण्यात आलेलं आहे. केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची अशा 3 सूच्या आहेत आणि या 3 सूच्यांचा उल्लेख जो आहे तर परिशिष्ट 7मध्ये आपल्याला दिसतो केंद्र आणि राज्यांमधल्या अधिकारांच्या वाटपामध्ये. याच्याशी संबंधित एकच कलम आहे, कलम 246, हे लक्षात ठेवा. परिशिष्ट 7शी संबंधित असणारा एकमेव कलम आहे कलम 246. याच्यानंतर परिशिष्ट 8. ओके, हे जरा परिशिष्ट अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा, याच्याबद्दल तुम्हाला विचारायला जाऊ शकतं, कारण मराठीला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि त्याच्या संबंधीचं लेक्चर आपण घेतलेलं आहे. जर का पाहिलं नसेल तर ते पहा अवश्य, का कधी सुरुवात झाली होती, कशी झाली होती, समित्या कोणत्या, संविधानिक तरतुदी काय काय आहेत, साहित्य अकादमीची भूमिका काय आहे, काय काय निकष आहेत, ते सगळं त्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. आपल्याच यूट्यूब चॅनलवरती ते लेक्चर आहे. परिशिष्ट 8 काय सांगतं? भाषेबद्दल. घटनेद्वारा मान्यता मिळालेल्या किंवा मान्यता दिलेल्या भाषा. मूळ संविधानात 14 भाषा होत्या आणि सध्या परिस्थितीत परिशिष्ट 8मध्ये एकूण किती भाषा आहेत? 22. आणि याच्यामध्ये मराठीचा समावेश आहे का? तर आहे. याच्याशी संबंधित कलम कोणते कोणते आहेत? कलम 344 आणि कलम 351. हे लक्षात ठेवा, दोनच कलम आहेत परिशिष्ट 8शी संबंधित. ओके, आलं लक्षात. याच्यानंतर आहे परिशिष्ट 9. हे अत्यंत इंटरेस्टिंग परिशिष्ट आहे. हे पहिल्या घटना दुरुस्तीनं ॲड करण्यात आलं आणि त्यावेळेला भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू होते. असा प्रश्न म्हणजे परिशिष्ट 9 कोणाच्या प्राईम मिनिस्टरशिपच्या काळात ॲड करण्यात आलं असा प्रश्न UPSCने विचारला आहे 2014ला. हे लक्षात ठेवा, काही विचारू शकतात. तर परिशिष्ट 9 जे आहे तर त्याच्यामध्ये कायद्यांची अंमलबजावणी याच्या संबंधित तरतूद आहे. त्याच्यात काय आतमध्ये काय आहे ते पाहूया. घटक राज्यांचे जमीन सुधारणा आणि जमीनदारी प्रथा रद्द करण्याविषयी तसंच संसदेचं इतर विषयाबाबतचे नियम आणि कायदे सुरुवातीला 13 होते ते, या कायद्यांमुळं मूलभूत हक्कांचं उल्लंघन होत असेल तरी ते न्यायालयीन पुनर्विलोकापासून दूर वा संरक्षित ठेवण्यात आलेले आहेत. परंतु 1973-74 नंतर मात्र या म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिला की परिशिष्ट 9 मधल्या कायद्याने जर का घटनेच्या बेसिक स्ट्रक्चरला धक्का लागणार असेल किंवा मूलभूत संरचनेला धक्का लागणार असेल तर मात्र आम्ही त्याचं ज्युडिशियल रिव्ह्यू, न्यायालयीन पुनर्लेखन करू शकतो, हे लक्षात ठेवा. भाग परिशिष्ट 9 मध्येच राज्यघटनेच्या मौलिक संरचनेचं उल्लंघन होत असेल तर मात्र त्यांना आव्हान देता येते. ही अनुसूची पहिल्या घटनादुरुस्तीने 1951ची पहिली घटनादुरुस्तीने समावेश करण्यात आली. बघा मी वरती सांगितले, राज्यघटनेच्या बेसिक स्ट्रक्चर जर का उल्लंघन होत असेल तर मात्र या कायद्यांना किंवा 9व्या परिशिष्टात समाविष्ट असणाऱ्या घटकांना तिथं आव्हान देता येतं. आणि ही जे परिशिष्ट आहे तर 1951च्या पहिल्या घटनादुरुस्तीनं भारताच्या राज्यघटनेमध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. आणि त्यावेळेस पंतप्रधान होते पंडित नेहरू, जसं सगळ्यांनाच माहीत आहे. याच्यावरती UPSCने प्रश्न विचारला आहे. आणि याच्याशी संबंधित एकच कलम आहे, कलम 31B, okay, fundamental rights. आलं लक्षात, समजलं? पुढे जाऊया. परिशिष्ट 10, शेड्यूल 10, पक्षांतरबंदी, हे सर्वांनाच माहीत आहे. याची चर्चा खूप सध्या महाराष्ट्रात तर चालू आहे. पक्षांतराच्या आधारे संसद आणि राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना अपात्र घोषित करणं, ओके, ही जी अनुसूची आहे किंवा हे जे परिशिष्ट आहे तर 52व्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आलं आणि पक्षांतरबंदी कायदा 1985 नावाने ही घटनादुरुस्ती ओळखली जाते, 52वी, 52. ओके, याच्याशी संबंधित दोन कलम आहेत, कलम 102 आणि कलम 191. ओके, that's it. समजलं एवढंच, या पक्षांतरबंदीबद्दल एवढंच महत्त्वाचं आहे. परिशिष्ट 11, स्थानिक स्वराज्य संस्था. ओके, पंचायतीचे अधिकार, अधिसत्ता आणि जबाबदारी याची तरतुदी या परिशिष्ट 11मध्ये आहेत. यामध्ये एकूण 29 विषय आहेत आणि हे परिशिष्ट 73व्या घटनादुरुस्ती 1992ला झाली होती, त्या घटनादुरुस्तीने हे परिशिष्ट राज्यघटनेला जोडण्यात आलेलं आहे. ओके, 11वं. 12वं परिशिष्ट नागरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे शहरातल्या नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका आणि कॅन्टॉन्मेंट वगैरे. तर नगरपालिकांचे अधिकार, अधिसत्ता आणि जबाबदाऱ्या यामध्ये एकूण 18 विषय आहेत. लक्षात ठेवा, परिशिष्ट 11मध्ये, शेड्यूल 11मध्ये 29 विषय आहेत की जे स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहेत. परिशिष्ट 12मध्ये 18 विषय आहेत की जे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहेत. याच्यामध्ये कन्फ्युजन होतं बऱ्याच वेळेला, तर हे लक्षात ठेवा. 11, 29, 12, 18 हे लक्षात ठेवा. 11वं परिशिष्ट 29 विषय, 73वी घटना दुरुस्ती. 12वं परिशिष्ट 18 विषय आणि 74वी घटना दुरुस्ती, हे लक्षात ठेवा. ओके, आणि 12व्या परिशिष्टाशी संबंधित असणारा एकच कलम आहे, कलम 243 W. Okay, आलं लक्षात? तर ही अशा रीतीनं 12 परिशिष्ट त्याच्यातल्या आतल्या तरतुदी, त्याचं नाव आणि त्याच्याशी संबंधित असणारी कलमं किंवा आर्टिकल किंवा अनुच्छेद, तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, तर त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यावरती प्रश्न UPSCने कसे विचारले ते मी तुम्हाला मध्ये सांगितलेलं आहे. ओके, याच्याबद्दल आता काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि प्लीज या ज्या लेक्चर सिरीज आहेत तर त्या तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. चॅनल आपला सबस्क्राईब करायला हवा, आपल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंक ही त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. याशिवाय MPSC आणि UPSC 2025साठी जर का तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर अधिकारी आणि महाराष्ट्रातील तज्ज्ञ फॅकल्टीचं मार्गदर्शन, याशिवाय बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा परिपूर्ण तयारीसाठी अगदी फ्री, मोफत, फुकट वन स्टॉप सोल्युशन म्हणजेच VJS eStudy हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म. तुम्ही आम्हाला जॉईन कसं होऊ शकता तर फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि टेलिग्रामच्या माध्यमातून तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्याच्यावरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. लक्षात समजलं? लेक्चर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.